नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षीचा नवरात्री उत्सव अत्यंत उत्साहात दिग्रसमध्ये साजरा केला जात आहे. बापूनगर येथील सहयोगी दुर्गोत्सव मंडळाच्या वतीने या वर्षीचा नवरात्री उत्सव देखील अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरा केला जात आहे. या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे या मंडळाच्या प्रांगणामध्ये भव्य दिव्य असं गरबा दांडियाचं आयोजन केले जात असते. हजारोच्या संख्येमध्ये यामध्ये मुली, महिला सहभागी होत असतात. पारंपरिक पद्धतीने वेशभूषा करून आणि जे पारंपरिक गीतं आहेत दांडियाचे, त्या गीतावर लयबद्ध नृत्य करताना आपण पाहू शकता. या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे यांच्या प्रांगणामध्ये खूप मोठं प्रशस्त असं मैदान आहे. त्यामध्ये चोही बाजूने अत्यंत सुरक्षित पद्धतीने या ठिकाणी दांडियाचं आयोजन केलं जाते. आपण पाहू शकता, या ठिकाणी युवती, महिला या मनोरंजनात्मक आणि पारंपरिक दांडिया गरबामध्ये सहभागी होऊन आनंदोत्सव नवरात्रीचा साजरा केला जात आहे. शक्तीचा पर्व आहे. प्रामुख्याने महिलांना समर्पित असा हा उत्सव मानला जातो. त्यामुळं या ठिकाणचा हा आगळा वेगळा उत्सव दिग्रस येथील सहयोगी माता दुर्गोत्सव मंडळाच्या वतीने साजरा केला जात आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. अशाच विविध घडामोडी आम्ही आपणापर्यंत अवश्य पोहोचवत राहू.